ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त माजी स्वीकृत नगरसेवक गंगाधर भडावळे यांनी धायरी येथील आधार ज्येष्ठ सहनिवास वृद्धाश्रमास भेट देऊन तेथील ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या आरोग्याची, जीवनमानाची आणि गरजांची विचारपूस केली. समाजात आपले योगदान दिल्यानंतर शांत व सुरक्षित जीवन जगत असलेल्या ज्येष्ठांच्या चेहऱ्यावर हसू फुलवणे, त्यांचा सन्मान करणे ही आपली सामाजिक जबाबदारी आहे, हे अधोरेखित करत त्यांनी किराणा मालाचे साहित्य वृद्धाश्रमास भेट दिली. या प्रसंगी वयाची साठ वर्ष पूर्ण केलेल्या ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला. निरोगी आयुष्य, समाधानकारक जीवन व मानसिक समाधानासाठी शुभेच्छा देत भडावळे म्हणाले की ज्येष्ठ नागरिकांचा अनुभव, त्यांचे मार्गदर्शन व आशीर्वाद हेच समाजाचे खरे धन आहे. त्यांच्या सहवासातून आपणास जीवनातील अनेक मौल्यवान शिकवण्या मिळतात. भडावळे यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत असून ज्येष्ठ नागरिकांमध्ये त्यांची असलेली लोकप्रियता व आत्मीयता या उपक्रमातून अधोरेखित झाली. यावेळी संजीवनी योगा ग्रुपमधील ज्येष्ठ नागरिक कल्याणराव येवले, विश्राम अभंग, रवींद्र बडवे, सूर्यकांत चौधरी, श्रीराम पंडित, संजय देशपांडे, सुरेश गुरव, सुधीर वांद्रेकर, अशोक कुलकर्णी, सुरेश तेलकर, सुभाष वाल्हेकर, नंदकुमार यादव, सुरेश वायदंडे, मनोहर धुमाळ, नरेंद्र रामगुडे, नारायण हुद्दार, नंदकुमार कुलकर्णी, अण्णासाहेब पाटील, प्रमोद घळसासी, डी के गिड्डे, शांतनू रायकर, जे बी कुलकर्णी व अशोक चौधरी उपस्थित होते. या सर्वांचा सन्मान करण्यात आला. उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनीही या उपक्रमाचे मनापासून स्वागत केले व अशा या कार्यक्रमामुळे समाजात आदर, आत्मीयता व कुटुंबवत्सल भावना वृद्धिंगत होते असे मत व्यक्त केले.
वय किती आहे?
माझं सत्तरच्या पुढे आहे.
हा, सत्तरच्या पुढं.
सत्तर नाही, शहाऐंशी आहे, शहाऐंशी.
हा, बर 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 बर.
त्यांचं काय झालंय, अजूनही त्या
कुठल्या पुण्याच्याच का?
हा, हो, पुण्यातच आहे.
पुण्याच्याच ना? बर बर बर.
अजूनही त्या घरीच असतात.
बोपोडीला राहते, खडकीच्या पुढे.
बोपोडी खडकीच्या पुढे. बर बर बर.
स्वतःच घर आहे ना,
ते तिथे का? बर बर बर.
मालकाने केले.
बर आणि मुलं?
आता बांधकाम चाललंय त्यांनी.
मुलं
मुलं दोनच आहेत आता.
कुठं इथे आहेत का बाहेर आहे?
एक मुंबईला असतं, मुलगी नागेला असते, रत्नागिरीला.
रत्नागिरी.
दोघं वारले.
हो का?
हो, मालकही वारले.
बर.
मी एकटीच आहे आता.
मालक पण नाही नाही, आता आम्ही आहे तुमच्या बरोबर. हे एवढे माणूस एवढा आहे, सेवा करतो तुमची, आणि आता आम्ही त्यांच्या बरोबर आलो. काय लागलं आम्ही नेहमी तुम्हाला छोट्या मोठ्या कार्यक्रमाला घेऊन जाणार आहोत, आम्हाला तुम्हाला आनंद देण्यासाठी महत्वाचं म्हणजे
हो हो, चालेल.
त्यांचं कसं आहे, अजूनही त्या त्यांच्या त्या बोपडीच्या घरामध्ये अडकलेल्या आहेत.
असं.
हां, हां, हां.
आता ते ऍक्च्युली ते घर सगळं नेस्तनाबूत झालं.
नाही रडायचं नाही,
नाही नाही
त्यांनी तिथं मेट्रोचं
हसायचं.
नाही नाही,
मेट्रोचा जिना तयार केला तिथे त्यांच्या मुलांनी.
तुमचा आशीर्वाद.
नाही नाही, तुमचे आशीर्वाद.
दिसत नाही डोळ्याला, काय उपयोग आहे? देवाला म्हणते घेऊन जाता, ऐकत नाही देव.
असं नाही म्हणणार.
असं नाही म्हणायचं आहे, आम्ही आहे तुमच्या सेवेला. हे व्यक्ती आहे एवढे.
पण त्या अजूनही उत्तम उत्तम गाणं म्हणतात बरं का.
हा नाही मग काय काय कमी पडून देत नाही तो,
हो का?
त्यांना गाण्याची वगैरे प्रचंड आवड आहे.
खूप चांगले.
गाणं येतं तुम्हाला?
हा हो मग.
गा कुठलं?
पुष्कळ भजनं येतात, साधी गाणी येतात सगळी.
हो का? अरे वा.
हा.
<laughs> मग नेतो तुम्हाला माझ्या बरोबर गाणं म्हणाय, मलाही आवडतात गाणी म्हणायला.
हो ना, हा.
हो.
व- गेल्या गणपतीत म्हणली होती, खूप म्हणली होती.
हो का?
हा. आता मला पायाने चालता येत नाही हो.
बर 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 मी न्यायला येतो. विरंगुळा केंद्रात कार्यक्रम असला ना, इथं शेजारी भजनाचा कार्यक्रम असतो, गाण्यांचा कार्यक्रम असतो, त्यावेळेस तुम्हाला न्यायला येईन.
हा.
लवकर बरे व्हा.
हा, बरे झाले हो. हा.
हा?
तुमच्या आशीर्वादाने होते बरे.
नाही नाही, तुमचे माझे आशीर्वाद, आम्ही लहान आहेत.
हा. चालता यायला पाहिजे, चालता यायला पाहिजे हो हो.
नाही नाही, येईल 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 येईल
चालता यायला पाहिजे, बाकी काय.
येईल, नक्की चालता येईल.
हा.
तुमची मानसिकता चांगली स्ट्रॉंग आहे.
हा.
नाही आले तर मी घेऊन जाईल क- खांद्यावर तुम्हाला. हा,
काय नको नको.
चालते, काळजी घ्या.
हा, काय काळजी घ्यायची आहे?
हा,
नको, मला कंटाळा आला आता जगायचं.
मजेशीर राहायचं, कंटाळा नाही आला म्हणायचं, कंटाळा आला म्हणायचं नाही. परमेश्वराने आपल्याला दिलंय ना, ज्यावेळेस येईन त्यावेळेस तो भाग वेगळा आहे, पण आता आहे मी.
हा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.